हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज sankashti chaturthi आहे आणि छोटीशी मी संकष्टी चतुर्थीची पूजा करत असते. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर sankashti chaturthi आमच्या घरामध्ये सर्व सदस्यांना उपवास असतो आणि आपण घरातली जी रेग्युलर जी पूजा करत असतो त्याच पद्धतीने आपण आता पूजा पण करणार आहोत आणि उंबरठा लेपन पण करणार आहोत. आणि चला मग आपण आता सर्वात आधी घरातल्या देवतांची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर उंबरठा लेपन करूया.
पितांबरीचा वापर न करता येथे मी तांबे पितळाचे देव कशा पद्धतीने स्वच्छ करते किंवा उजळून घेते ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. येलो कलरची जी विमची साबण असते पहा, त्यामध्ये लिंबाचे प्रमाण जास्त प्रमाणामध्ये असते. तर 1 घंट्यासाठी साबणीच्या पाण्यामध्ये हे देव ठेवलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात या देवांना बिलकुलही मी चोळलेलं नाही, फक्त पाण्यामध्येच ठेवलेलं आहे. तरीही आपले देव एकदम क्लीन निघलेले आहेत आणि थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला चोळून घ्यायचे आणि चोळून घेतल्याच्या नंतरही तुम्हाला दाखवते कसे देव झालेले आहेत.
तर तुम्ही हळदी कुंकाचा करंडा पाहू शकतात, एकदम गोल्डन असा दिसायला लागलेला आहे. आणि हे देव पूर्ण आपण साबणीने म्हणजे विम साबण जी असते, लिंबाचे प्रमाण ज्यामध्ये जास्त असते त्या साबणीने इथे आपण देव उजळलेले आहेत. आणि पितांबरीचा हा बिलकुलही वापर केलेला नाही. 1 घंटा मी देव त्या साबणीच्या पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले होते आणि हाताने थोडेसे चोळले. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे आपले हे देव चोळून काढलेले आहेत. तर एकदम सोनेरी रंग आलेला आहे या देवांना. तर पहा इकडं गार्डनमधून मला खूप सारे जास्वंदाचे फुलं भेटले आणि इकडं गुलाब पण भेटलेला आहे मला. तर येथे आपण आता नवीन तांदूळ घेतलेले आहेत आणि महिन्याच्या नंतर किंवा 15 दिवसाच्या नंतर जेव्हा आपले तांदूळ तुटायला लागतील त्यावेळेस मी इथे चेंज करीत असते. तर आपण आता आज तांदूळ चेंज केलेले आहेत. आज नेमानेम चतुर्थी पण आहे, तर म्हटलं आज आपण आता तांदूळही चेंज करूया आणि इथं आपण आता कवड्याची पूजा करून घेऊया. आपले हे कासव आहे हे पाण्यामध्ये ठेवीत नसतात, कारण की पाठीमागच्या साईडने तुम्ही पाहू शकतात 1 2चे जे अक्षर आहेत त्या कासवाला तांदळाच्या याच्यामध्ये प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि ज्या कासवाच्या खाली साईडला 1 2चे अक्षरं नसतील त्या कासवाला पाण्यामध्ये ठेवायचं आहे.
आणि दुसरी ही अन्नपूर्णा आपल्याकडे छोटी आहे, ती माहेरवरून दिलेली आहे. पहा छोटी आहे, त्यामुळं मग मी काय केलं, परत मोठी एक अन्नपूर्णा घेतली. तर आपले आता हे गणेश बाप्पा आहेत, तर गणेश बाप्पाची ही स्थापना आपण आता अक्षदावरती करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता तांदूळ चेंज करून आपण आता पूर्ण देवांना आपण आता तांदळावरती ठेवलेला आहे. तर चला आपण आता देवाला फुलं वाहूया, हळदी कुंकू लावूया.
कवड्याची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर राहते. त्यामुळे येथे आपण कवड्याची पूजा प्रत्येक दिवशी करून घेत असते. तर सर्व देवतांना आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. Sankashti chaturthi हा दिवस अतिशय पवित्र दिवस मानला जातो आणि सकाळ सकाळ आपण गणपती बाप्पाची येथे आपण पूजा करून घेतलेली आहे.
तर गणपती बाप्पाचा अतिशय प्रिय असणारं जास्वंदाचं फूल आपल्याला गार्डनमध्ये भेटलेलं होतं नेमाने. तर पूजेसाठी आपण आता येथे गणपती बाप्पाला वाहिलेलं आहे.
Sankashti chaturthi, ज्याला संकटहार की चतुर्थी किंवा Sankashti chaturthi म्हणतात, हा हिंदू देवता गणेशाला समर्पित आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रत्येक चंद्र महिन्यातील एक पवित्र दिवस आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की आधुनिक घरांना उंबरठा हा नसतो, परंतु उंबरठा ही केवळ सीमारेषा नाही तर दाराची चौकट पूर्ण करणारी एक बाब आहे. म्हणून पूर्वापार हिंदू संस्कृतीनुसार घरांना उंबरठा असणे आणि शास्त्रानुसारही अतिशय महत्त्व आहे. घरात लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरामध्ये थांबून ठेवावे म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, तिची उंबरठ्यावर स्वागत करून घरामध्ये यावे अशी प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला एवढे महत्त्व आहे की पूर्वी घरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीचे दोन बोटं तरी ओढले जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यावरती दिवे लावून त्याची पूजा केली जायची.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ब्रह्मांड नायक राजाधिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर येथे आपली गणपती बाप्पाची पूजा करून झालेली आहे आणि जास्वंदाचे फुलं आपण इतके म्हणजे देवाला वाहिलेले आहेत, त्यामुळं पूर्ण कलर हा लाल लाल दिसत आहे.
तर सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि खूप वारं सुटलंय आणि उन्हाळा दिवस चालू आहे, तरी पण दररोज नेमाने बँगलोरमध्ये 5च्या दरम्यानमध्ये वारं सुटतं आणि त्यानंतर लगेच पाऊस बी होतो. आणि पहा आता एकदम वारं सुटलेलं आहे. इकडे बँगलोरमध्ये बिलकुलही असं वाटत नाही की उन्हाळा चालू झालेला आहे, कारण की दररोज नेमाने पाऊस होतो त्यामुळं. तर तुम्हाला आभळ किती आलेलं आहे ते पण दाखवते. तर तुम्ही पाहू शकतात इकडं पहा पूर्ण ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे, काळपट असं दिसायला लागलेलं आहे, पाऊस येऊ शकतो. काय करतो?
ते खायचंय.
काय ते? ओम आता एवढ्या झोपेतून उठला आणि लगेच किचनमध्ये आला. त्याला काय सापडलं? चिक्की. चिक्की खायचं. तुला उपवास आहे? माझ्या ओमला पण आज उपवास आहे आणि आज आपण काहीतरी गोड पदार्थ बनवूया. तर म्हटलं आज आपण आता गुलाबजामुन बनवूया, प्रसादामध्ये बी होतील आणि सगळेजण खातील मग. आणि ओमला आता झोपेतून उठल्याबरोबर खायला पाहिजे काहीतरी. काय पाहिजे खायला? थांब फोडून देते, थांब मी मोडून देते. मोडलं. कसं आहे? कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. कोणी आणलं होतं?
बाबा.
बाबाने आणलं होतं. ओम स्कूलवरून आल्याच नंतर इतका थकून जातो, दुपारच्या पारी 1-2 घंटे झोपतो आणि आता सायंकाळचे 5 वाजता उठलेला आहे. थोड्या वेळाने खेळायला जाईल ओम, है ना? काय शिकवलं बेटा?
माहित आहे मला.
माहीत नाही. स्कूलमध्ये कोण गेलतं? स्कूलमध्ये जरी काही जर शिकवलेलं असलं तर ते सांगतच नाही कधी. फक्त आपल्याला कॉपीमध्ये पाहायचं की आज काय शिकवलेलं आहे तेव्हा माहीत होतं, ते कधीच सांगणार नाही. फक्त होमवर्क जर दिलेला असेल तर तो कंप्लीट करून घेईल, तो सांगणारच नाही काय शिकवलंय काय नाही. स्कूलमधलं स्कूलमध्येच सोडून देतो सगळ्या गोष्टी, आहे ना? तुझे फ्रेंड बनले आता? काय काय नाही त्यांचे? बोलतेत बेटा, काय बोलते तू?
Water balloon.
Water million
नाही, वॉटर बलून.
Water balloon. तर थांबाल दाखव, हात साईडला कर, जवळून बघूत आपण. एकदम छोटाले बॉल होते आणि पाण्यात टाकल्याच्या नंतर इतके फुगलेत ना खूपच. आणि तो बोलतो की त्याच्यामध्ये आता हात काढ ना, तुझा हात काढ ना.
आणि ते फुटत पण नाही.
फुटत पण नाही, मस्त असे फुगलेले आहेत हे बॉल. आणि ओम आता त्याच्यासोबत खेळतोय. फुटलं का? तसं फोडू नको ना बेटा, असं किती छान दिसतंय ना. अय्यो, तर पहा मस्त असे दिसत आहेत.
हां, अरे असे टेबलवर ठेवावं लागतो, शो म्हणून ठेवावा लागतो टेबलवर.
कुठं? मग डॅडीसला दाखवू, डॅडीसला दाखवू का?
तोड. हां, हॉलमध्ये. डॅनीच्या घरी खूप सारे, तुला माहीत आहे का?
नाहीये.
तुला माहीत नाही. हाय आहेत ते, दाखीत नाही तो फक्त.
कशाला?
ते दाखीत नसतो कोणाला.
कशाला?
हां, त्याच्या घरी नको नेऊ, इथूनच दाखव. आल्याच्या नंतर तो आला का मग दाखव. ती येत असतो ना आपल्या घरी तेव्हा दाखव, हातात नको घेऊ.
हे बघ आई, एक तुटलेलं आहे व्हाईट वालं.
हां, तुटलं? हां, दे टाकून ते.
ए.
हां. <laughs>
तर आज sankashti chaturthi आहे, तर त्यासाठी म्हटलं आज आपण प्रसादामध्ये काहीतरी गोड पदार्थ बनवूया. तर येथे आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. तर पहा, ओमचा मध्ये मध्ये नटखटपणा चालू आहे. मी इकडे गुलाबजामुन बनवत आहे. तर मी गुलाबजामुनचं पीठ 1-1.5 घंटा भिजून दिलेलं आहे. दुधामध्येच हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर चला आपण आता गुलाबजामुन तळून घेऊया. स्लो फ्लेमवरच आपण गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. चांगल्या प्रकारे गोल्डन कलर येऊपर्यंत हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर मी हुलग्याची भाजी बनवून घेतलेली आहे. तर डिटेलमध्ये मी ही रेसिपी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. प्रत्येकाला हुलगे हे काय माहीत नसतील, परंतु खेडेगावामध्ये हुलगे भेटतात. त्याला मोड आणून त्यानंतर मटकीच्या भाजीवर त्याची भाजी बनवली जाते. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर येथे पहा, आता माझे गुलाबजामुन तळायचं चालू आहे. तर चंद्र उगण्याचा टाईम हा 9:45चा आहे. तोपर्यंत मला पूर्ण स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मी गुलाबजामुन मीडियमच आकार दिलेला आहे गुलाबजामुनला. आणि पहा, पूर्णपणे गोल्डन कलर येऊपर्यंत हे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. स्लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण येथे चासणी घेतलेली आहे. चासणी थोडीशी चिकट चिकट लागल्याच्या नंतरच आपण त्यामध्ये गुलाबजामुन टाकायचे आहे आणि 5 मिनिटाच्या नंतर लगेच गॅस बंद करायचा आहे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरामध्ये धन धान्य समृद्धी घेऊन यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्याचे माप ओलांडून आत घेतले जायचे. अतिथी असो किंवा अन्य कोणतीही व्यक्ती घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरठा किंवा सीमारेषा आखून दिलेली असते. घरातल्या व्यक्तीने अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराच्या उंबरठा ओलांडून आत येऊ शकते.
त्याचप्रमाणे घरातील सदस्यांना वेळेचे आणि संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे, त्यांच्याकडून चुकीचे पाऊल उचलले जाऊ नये म्हणून पूर्वी 7च्या आत घरात ही शिस्त लावलेली असे. 7 नंतर घरातील कोणताही सदस्य कामाशिवाय घराच्या उंबरठा ओलांडून जात नसे. तर संध्याकाळचे 9:45 वाजलेले आहेत आणि चंद्र उगण्याचा टाईम हा 9:45चा आहे. तर चंद्राची आपण आता पूजा करून घेऊया. तर अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीचा हा दिवस आपला गेलेला आहे आणि या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.